त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत वृत्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना त्र्यंबकेश्वरच्या स्वामी समर्थ केंद्राजवळ असणाऱ्या पार्किंगचा ठेका वसूल करणाऱ्या तथाकथित गावगुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. या मारहाणीत पुढारी न्यूजचे किरण ताजने, जी 24 तासचे योगेश खरे यांच्यासह दोघांना मारहाण झाल्याने चांगलीच खळबळ उडाली. मारहाण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून जखमी झालेल्या पत्रकारांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी जखमी पत्रकारांची विचारपूस करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, दिलीप खैरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुनील बागुल यांनी धाव घेत विचारपूस केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी देखील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून पत्रकार हल्ला विरोधी कलम लावण्यात येईल अशी माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे. तर या गंभीर प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून त्यांनी तात्काळ संबंधित पार्किंगचा ठेका रद्द करण्यासह ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करणे व हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहे. समाजासह सर्वसामान्य घटकांचा आवाज असणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करण्याची हिंमत अशा गावगुंडांची होतीच कशी? नेमकं या गावगुंडांना कोण पोचतंय याची देखील चौकशी करण्याची मागणी समोर आली आहे.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 3 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते, अधिकृत होती, अनधिकृत होती, काय त्या संदर्भात?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
तर तिथे जे काम करतात मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीचं माहिती?
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे.
त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या अगोदर त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
तर पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
सर, यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हे दाखल करण्यात आले?
3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात काय बोलणं झालंय?
हो, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू.
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण आता ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपाल्टीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही. पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते FIR वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, कारण ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले 302, 307 असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत आहे. मी SPना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात त्यांना माहिती नाही काही 10 लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे ते कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा नये.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
खानदेशची कुलस्वामिनी असणाऱ्या आई एकवीरा देवी मंदिरात सोमवारपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त मंदिर प्रशासनाने जय्यत अशी तयारी केली आहे. 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या नवरात्रोत्सवाच्या काळात भाविकांसाठी मंदिर 24 तास खुलं राहणार असून दिवसभरात 5 वेळा आरती होणार आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून 35 CCTV कॅमेरे, शेकडो पोलीस, मंदिराचे स्वयंसेवक तैनात राहणार आहे, अशी माहिती आई एकवीरा देवी मंदिराचे ट्रस्टी सोमनाथ गुरव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. सुमारे 700 वर्षांची परंपरा लाभलेल्या व 250 कुळांची कुलस्वामिनी असलेल्या आई एकवीरा देवी मंदिरात दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिकसह महाराष्ट्र, गुजरात व मध्य प्रदेशमधून लाखो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता मंदिर प्रशासनाच्या वतीने भाविकांसाठी मंदिराच्या आवारात मोठा शामियाना, राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांनी घाई गर्दी न करता रांगेतच आई एकवीरा देवीचं दर्शन घ्यावं असं आवाहन देखील मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे.
श्री एकविरादेवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवाला सालाबादप्रमाणे 22 तारखेपासून ते 6 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे कोजागिरी पौर्णिमापर्यंत हा उत्सव चालणार आहे. या उत्सवाच्या काळात भाविकांच्या दर्शनाच्या सोयीनिमित्ताने आणि 24 तास मंदिर उघडं राहणार आहे. या मंदिरात देवीच्या दर्शनाला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातमधून अधिक भाविक येतात. त्या भाविकांच्या सुरक्षेसाठी इथं राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. राहण्याचे असे रूम आहेत, AC non AC असे रूम आहेत. त्या रूमाची पण सोय इथे करण्यात आली आहे. आणि सगळ्या भाविक भक्तांना पावसापासून उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून त्याच्याकरता शामियाना मंडप पूर्ण मंदिरात टाकण्यात आला आहे. घाटावर देखील यावेळेला मंदिर वाढवण्यात आलेलं आहे आणि सुरक्षाच्या दृष्टिकोनातनं पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आहे, होमगार्ड बंदोबस्त मागवण्यात आला आहे आणि मंदिरातर्फे स्वयंसेवकांचेही बंदोबस्ताला असतील. आणि या ठिकाणी भाविक दर्शनाला येथील त्यांच्या लाईनीने दर्शन घ्यावे. महिला आणि पुरुष यांच्या स्वतंत्र लाईनी असतील आणि स्वतंत्र लाईनीतनं त्यांना दर्शनासाठी सोडण्यात येणार आहे. आणि ह्या 12 दिवसामध्ये ह्या वेळेला नवरात्र पूर्ण 11 दिवसाचं आहे. 22 ते 2 तारखेपर्यंत नवरात्र, नंतर 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने जागरण गोंधळाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर ह्या भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारचं लहान मुलं हरू नये, हे होऊ नये, त्याच्याकरता 35 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि भाविकांसारख्या वेगवेगळ्या सुविधाही या ठिकाणी करण्यात येत आहे. आता मंदिराचं पुढचं प्रवेशद्वार गोपुरमचं कामही आता पूर्ण तत्वावर आलेलं आहे. थोडं किरकोळ रंगाचं काम बाकी आहे, ते पण या ठिकाणी पूर्ण करण्यात येईल. या नवरात्र निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांच्या सोयींसाठी ट्रस्ट मंडळ कायम मदतीला तयार राहणार आहे.
या काळात मोठ्या संख्येने भाविक दाखल होत असल्याने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मंदिर प्रशासनाच्या वतीने 35 CCTV कॅमेरे, शेकडो पोलीस, मंदिराचे स्वयंसेवक तैनात असणार आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीने नवरात्रोत्सवाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती मंदिराच्या ट्रस्टींनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहादा पोलिसांनी तब्बल 84,12,000 रुपयांची अवैध विदेशी दारू वाहून नेणारा कंटेनर ट्रक जप्त करून मोठी कारवाई केली आहे. शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक येथे ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे व पथकाने नाकाबंदी करून ट्रक क्रमांक KA 09 AB 0484 अडवला. तपासणी अंती ट्रकमध्ये 1200 बॉक्स अवैध विदेशी दारू किंमत 69,12,000 रुपये तसेच वाहन किंमत 15 लाख रुपये असा एकूण 84 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ट्रक चालक सुरेश भगीरथ राम बिश्नोई, राहणार बाडमेर, राजस्थान, वय 23 याला अटक करून त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम 123 सह महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश देशले, पोलीस उपनिरीक्षक Bhuvanesh Marathe, police head constable Datta Bagal, Jitendra Suryavanshi व पोलीस कॉन्स्टेबल विक्की शिंपी यांनी केले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
मनमाड ते इंदोर रेल्वे मार्गाच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यातील धुळे ते नरडाणा या रेल्वे मार्गाचं काम सुरू झालं आहे. मात्र हे काम करत असताना पुलाच्या कामासाठी तहसीलदारांच्या आदेशाने वडजाई शिवारातील अनवर नाला काठावर असलेल्या गट क्रमांक 191 मधून माती उचलण्याचा आदेश दिला. मात्र कंपनीने वडजाई गावातील रहिवासी असलेल्या शेतकरी आनंदा कृष्ण शिंदे यांच्या पिंपरी शिवारातील गट क्रमांक 104 मधून मोठ्या प्रमाणात माती उचलल्याने शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची कुठलीही परवानगी न घेता उत्खनन केल्याने शेतकरी चांगले संतप्त झाले आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तक्रार केली असता याबाबत कंपनीचे अधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांसह प्रत्यक्ष गटाची पाहणी केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला मंडळ अधिकारी व तलाठी यांनी तोंडी आदेशाने या भागातून उत्खनन करण्याचं सांगितलं असल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे कुठलीही परवानगी न घेता शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांनी मोजणी करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. मात्र ही पाहणी करत असताना महसूल विभागाचा कुठलाच अधिकारी नसल्याने सोमवारीच शेतकऱ्याच्या शेताच्या नुकसानीची मोजणी केली जाणार आहे. प्रशासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा संबंधित रेल्वे अधिकारी व त्यांना तोंडी आदेश देणाऱ्या तलाठी मंडळ अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आनंदा कृष्णा शिंदे या शेतकऱ्याने केली आहे.
वडजाई गावाचा आनंदा कृष्णा शिंदे, गट नंबर 104, पिपरी शिवार. इथं रेल्वेचं काम चालू आहे. तहसीलदार साहेबांनी यांना माती काढायला सांगितली. वडजाई शिवारमध्ये 191मधून वडजाई शिवारमधून काढायला सांगितले. त्यांनी 104 गट नंबर 104मधून काढताय स्वतः माझ्या शेतीमधून हे दिसते इथं. आणि पिपरी शिवारमधून खोदताय, पिपरी शिवार गट नंबर 104मधून खोदताय. यांना 104मध्ये नाही सांगितलं, 191मधून वडजाईमधून खोदताय. आणि माझी 104 शेतीला 1 किलोमीटर आपला 1.5 एकर खोदून टाकलं आणि समोरच्या लोकांचं जरासं बी खोदलं नाही. फक्त माझं महार आणि भील लोकांचं जे बी आहे ते खोदून टाकायचं आणि भरून टाकायचं. रेल्वेवाल्यांचं जे काम केलं आहे, कॉन्टॅक्टवाला नोटीस नाही, मला सांगितलं नाही, तलाठी नाही, सर्कल नाही. तलाठी सर्कल यांनी चिरीमिरी घेऊन यांना रस्ता दाखवून यांनी सगळा हे दाखवून आणि हे खोदायला लावलं आहे. त्यांच्याकडनं पैसे घेऊन ही बोटाने दाखवून दिली रे जमीन आणि त्यांना हे खोदायला लावलं. त्यांनी पैसे वगैरे घेऊन घेतले. 4 दिवसापासून फोन करतोय, ते सांगतात, तलाठी सांगतो मला 191मध्ये वडजाईला खोदायला लावलंय आणि सर्कल नाना सांगताय मी 191मध्ये वडजाईला सांगताय. आणि आमदार स्वतः मला भेटून तलाठीकडे गेलो, आमदारनी सांगितलं की यांचं काय आहे बघा.
तर सर्कल सांगतो मला, यांना 191मध्ये वडजाईला खोदायला लावलंय आणि हे पिपरी शिवार गट नंबर 104 मध्ये का खोदताय? माझा जो शेती खोदलेली आहे ती पूर्ण भरपाई भरून द्यावी. रेल्वेवाले जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी जे केलेलं आहे काम हे पूर्ण भरपाई करून द्यावी, ही माझी नम्र विनंती. यांनी जर माझी भरपाई नाही केली तर यांच्यावर गुन्हा दाखल होईल.
एकीकडे आसमानी व सुलतानी संकटाने शेतकरी त्रस्त असताना दुसरीकडे मात्र मनमानी करणाऱ्या रेल्वेचे अधिकारी, तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे अशा शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या अधिकाऱ्यांना वठणीवर आणून नुकसान भरपाई करण्याची मागणी शिंदे या शेतकऱ्यांनी केली आहे. या प्रकरणी महसूल प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात संध्याकाळच्या सुमारास भीषण अपघात घडला. दहिवेल ऊन विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या कंटेनर क्रमांक HR 38 AC 3645 अचानक ब्रेक निकामी झाल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक किसन राजाराम पंडित वय 43 गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर तातडीने मदतीस धावून आलेल्या सुरेश वसावे यांच्या विनामूल्य रुग्णवाहिकेच्या सेवेमुळे जखमीला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय तपासणीत चालकाची प्रकृती गंभीर असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. बस आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात दुचाकी थेट बसच्या खाली गेल्याने दोन तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना नंदुरबार बसस्टँडजवळ घडली आहे. अचानक झालेल्या या अपघातामुळे घटनास्थळावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जखमी तरुणांना नागरिकांच्या मदतीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. नेमका अपघात कशामुळे झाला हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.